विठ्ठल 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 विठ्ठल.
अगं बाई, एवढी नटून थटून कुठे चालली तू?
हा, मी तुळजापूरच्या भवानीला निघाली ग.
होय, कशासाठी ग?
हा, माझा नवरा दारू पेत होता.
बर.
तुळजापूरच्या भवानीला नवस केलं, मुडद्याची दारू सुटू दे, मग तुझ्या पाच घरात जोगवा मागीन म्हणून म्हटलं आता नवस तर फेडायला पाहिजे.
हा हा. हा हा. हो.
मुडदा जरा रुळावर आलाय आता.
होय होय होय, हा फेड बाई, नवस फेड.
हा, मग आता हा मग म्हटलं पाच घरात जोगवा मागावा म्हणून जोगवा मागायसाठी आली.
हा हा, ठीक आहे. हा. हो का?
हा, तर महिलांनो, आता ही वेडी तुमच्या पुढे जोगवा मागाय आल्या तर जोगवा द्यायचा आहे, वाढायचा आहे जोगवा.
बर.
जोगवा जी महिला नाही वाढत तिच्या डोक्यात सकाळ 100% वाहणार. पुरुष मंडळी, जर तुम्ही जोगवा नाही वाढला तर तुळजापूरची आई माहित आहे सकाळ घे डबा पळ मका, घे डबा पळ वावरात असं होणार. तर त्यासाठी कसं विचार करून जोगवा वाढा. जोग पैसे आणले नसले तर दुसऱ्याकडे घ्या. हा.
पण वाडा.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
प्रगटली
मोह महिषासुर मर्दना लागून, त्रिविध तापाची कराया, भक्ता लागोनी पावसी निर्वाणी, भक्ता लागोनी पावसी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा, आईचा जोगवा जोगवा, आईचा जोगवा मागिनो, आईचा जोगवा, आईचा जोगवा जोगवा मागे आईचा जोगवा.
आईचा जोगवा जोगवा मागीन, आईचा जोगवा जोगवा मागीन. आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा जुबा, आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा जुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
ए आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा जुबा, आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा जुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
कोल्हापूरचा राजा राजा जत्रा फिरतो, कोल्हापूरचा राजा राजा जत्रा फिरतो, कोल्हापूरचा राजा राजा फिरतो जत्रेत, कोल्हापूरचा राजा राजा फिरतो जत्रेत, फिरतो जत्रेत फुले पडती पदरात, फिरतो जत्रेत फुले पडती पदरात, फिरतो जत्रेत फुले पडती पदरात, फिरतो जत्रेत फुले पडती पदरात. आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा जुबा, आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा जुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, आला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा.
तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा.
हो आई कुठल्या आल्यास रे?
चहा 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 चहा.
ए कुठल्या देवाचं वाण आहे? हॅलो, आम्ही एक प्रश्न विचारू का? वारा आलाय तर
देवा देवा, एक कोड घेता का?
तुझा घोडा दोंडवाडीच्या शिवावर नेऊन सोड.
हा. अरे आई, घोड नव कोड कोड आहे.
लवकर विचार.
हा. देवा देवा, खरं सांगणार का? खरं सांगणार का?
लवकर विचार, वार नवीन आहे.
देवा, या कोड आहे कोड घ्या, खरं सांगा बर का.
विचार विचार.
अहो ती माऊली उभं राहिलं नाही माग, या माऊलीची नवऱ्याची दारू सुटेल का तेवढी? दारू कवा सुटेल तेवढं सांगा आय.
दारू सुटा, दारू सुटा. अगं.